महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये सध्या जागा वाटपावरून रस्सीखेच चालू आहे. जागा वाटपाबाबत ज्या बातम्या आणि आकडेवारी पुढे आली आहे, वेगवेगळे फॉर्म्युले पुढे आले, त्यावरून शिवसेना पक्षात म्हणजे शिंदे गटात एक संतापाचं वातावरण असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे काही नेत्यांना ठाकरे गटात पुन्हा जावं लागणार आहे का, ठाकरेंशिवाय त्यांच्याजवळ कोणती पर्याय नाहीये का, असे बोलले जात आहे. आता हे कोणते नेते आहेत आणि ते खरंच ठाकरे यांच्याकडे परत जाऊ शकतात का, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात महाराष्ट्र भूमी. आता या सगळ्यांमध्ये पहिलं नाव म्हणजे रामदास कदम. शिवसेनेच्या शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनी देखील भाजपावरील त्यांचा संताप वेळोवेळी व्यक्त केलेला आपण पाहिलाय. अशातच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून माझ्या मुलाला हेतू पुरस्पर त्रास दिला जातोय असा आरोपही त्यांनी केला होता. कदम म्हणाले होते की भाजपाने केसाने गळा कापू नये, अन्यथा माझं नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवावं. यानंतर त्यांच्या मुलाला काही पदं देण्यात आली, पण निश्चितच ते समाधानी असणार नाही असंही बोललं जातं. त्यानंतरचं महत्त्वाचं नाव म्हणजे कीर्तिकर. आता जी जागा वाटपाचा जो फॉर्म्युला झाला त्यानुसार भाजपला 32, शिवसेनेला 12, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळणार असल्याचं समोर आलं होतं. याबाबत कीर्तिकर यांनी मोठी नाराजी व्यक्त केली होती. आम्ही काही भाजपाच्या दावणीला बांधलेलो नाही असंही ते म्हणाले होते. हे जागा वाटप कुठून आले मला माहित नाही, आमच्याशी कोणतीही चर्चा झाली नाही, आम्हाला हे सूत्रच मान्य नाही. 2019 मध्ये आम्ही 22 जागा लढलो होतो, त्या 4 ठिकाणी हरलो, मग 12 जागा कशा घेणार असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे त्यांचंही नाव या लिस्टमध्ये चर्चेत आहे. त्यानंतरचं एक महत्त्वाचं नाव म्हणजे हेमंत गोडसे. आता नाशिक लोकसभा मतदारसंघातून 1991 नंतर कोणालाही सलग दोनदा खासदार होता आलं नव्हतं, पण हेमंत गोडसे यांनी 2019 मध्ये या मतदारसंघाची ही परंपरा मोडीत काढली. 2014 नंतर सलग दुसऱ्यांदा खासदारकी मिळवली. विशेष म्हणजे या दोन्ही वेळा गोडसे यांनी भुजबळ कुटुंबातील सदस्यांचा पराभव केला होता. 2014 मध्ये स्वतः छगन भुजबळ यांचा, तर 19 मध्ये समीर भुजबळ यांचा पराभव झाला होता. आता 2014 मध्ये 2 लाखाच्या आसपास आणि 19 मध्ये 3 लाखाच्या आसपास मतांनी ते विजयी झाले होते. आता ते विद्यमान खासदार आहेत, अशा वेळेस ते eknath shinde यांच्यासोबत आहेत, पण गेल्या वेळी ज्यांचा पराभव केला ते राष्ट्रवादीचे नेते म्हणजे भुजबळ परिवार हेही अजित पवारांच्या नेतृत्वात आहेत, म्हणजे सत्तेत सहभागी आहे. मग ही जागा महायुतीत कोणाला जाणार असा एक मुद्दा पुढे जातोय आणि गोडसे यांच्यावर कुठेतरी टांगती तलवार ठेवली जाते का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे त्यांचं नावही मोठ्या प्रमाणात यामध्ये विचारात घेतलं जाऊ शकतं. यानंतरचं नाव म्हणजे धैर्यशील माने. आता हातकणंगले मतदारसंघातील विद्यमान खासदार धैर्यशील माने विरुद्ध आमदार प्रकाश आवडे यांच्यात रंगलेला कलगीतुरा, तसंच माने यांच्या मतदारसंघात संपर्क नसल्याचा होत असलेला आरोप, त्यातून निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीवरून व मतदारसंघातून महायुतीतर्फे जनसुराज्य संस्थेचे संस्थापक डॉक्टर विनय कोरे यांना रिंगणात उतरवण्याच्या हालचाली सुरू झाल्या. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश मतदारसंघात महायुतीसमोर आणि पर्यायाने भाजपसमोर मोठे आव्हान उभे राहण्याची शक्यता बोलली जाते. अशातच ज्या खासदारांविरुद्ध नाराजी आहे त्यांनाच उमेदवारी देण्याचा धोका टाळण्याचा प्रयत्न भाजपा करणार आहे. त्यावर मार्ग काढण्यासाठी सुरुवातीला भाजपाने स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी यांनाच गळ घालण्याचा प्रयत्न केला होता, पण शेट्टी स्वतंत्र लढण्यावर ठाम असल्यामुळं कोरे यांची वर्णी लागू शकते आणि धैर्यशील यांना कुठेतरी माघार घ्यावी लागेल. त्यामुळे त्यांचंही नाव चर्चेत आहे, तेही ठाकरे गटाकडे जाऊ शकतात का अशी शक्यता वर्तवली जाते. यातलं एक महिलेचं नाव म्हणजे भावना गवळी. आता जिल्ह्याचे जे यवतमाळ वाशिम जिल्हा आहे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड आणि यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांच्यातील राजकीय वैमनस्य ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एकदम हमरीतुमरीवर आलेलं दिसतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यापासून या दोन्ही नेत्यात सुरू झालेलं शीतयुद्ध आता थेट रस्त्यावर पोहोचल्याचं दिसलंय. भावना गवळी समर्थकांनी दारव्हा शहरात संजय राठोड यांना अप्रत्यक्षपणे आव्हान देणारे फलक लावले. या दोन्ही नेत्यांमध्ये वादाची ठिणगी पडली. इथून संजय राठोड यांना तिकीट दिलं जाऊ शकतं भाजपाच्या वतीने, ही एक संकेत सुरू झाले, म्हणून भावना गवळी परत येऊ शकतात अशी चर्चा आहे असंही बोललं जात आहे. त्यानंतरचं नाव म्हणजे सदाशिव लोखंडे. आता 2014 साली मोदींची जी लाट होती त्यामध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांनी केवळ 17 दिवसात खासदार होण्याचा विक्रम केला होता. शिवसेनेला रामराम करत भाऊसाहेब वाकचौरे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळं शिवसेनेने नाशिकच्या बबनराव घोलप यांना तिकीट दिलं होतं. मात्र कायदेशीर अडचणीमुळे घोलप यांची उमेदवारी गेली तेव्हा ऐनवेळी शिवसेनेकडून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. मोदी लाटेत केवळ 17 दिवसात निवडून येण्याचा विक्रम त्यांनी करत विजय मिळवला होता आणि वाकचौरे यांचा पराभव केला होता. अर्थातच 2019 साली लोखंडे यांनी काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव करत दुसऱ्यांदा लोकसभा गाठली. आता वर्तमानात लोखंडे शिवसेना शिंदे गटात आहे. मतदारसंघात प्रबळ दावेदार मानले जात आहेत, तरी रामदास आठवले या जागेसाठी आग्रही असल्यामुळे युती धर्म म्हणून त्यांना जागा सोडण्यात येऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. म्हणजेच लोखंडे यांना कुठेतरी माघार घ्यावी लागेल का, आणि घ्यावी लागली तर ते ठाकरे गटात जाऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यानंतरचं नाव आहे शिवाजी आढळराव. आता सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे वर्चस्व या शिरूर मतदारसंघात दिसून येतं. मात्र शिवाजी आढळराव पाटील यांच्या रूपाने शिवसेनेचे या मतदारसंघात आपला एक भगवा फडकवला होता, एक अस्तित्व निर्माण केलं होतं. इतकंच नाही तर मतदारसंघ पुनर्रचनेपूर्वी एकदा आणि पुनर्रचनेनंतर दोनदा असं एकूण 3 वेळा निवडून येत शिवाजी पाटील यांनी हा गड आपल्याकडे राखला होता. त्यासाठी त्यांनी मोठे परिश्रम घेतले होते. आपल्या दांडग्या जनसंपर्काच्या जोरावर शिवाजी आढळराव पाटील हे सलग 3 वेळा निवडून आले. आता वर्षा निवासस्थानी जी काय बैठक झाली होती त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, Dilip Walse Patil, Shivaji Adhalrao, Pradeep Kand हे इतके जण उपस्थित होते. या बैठकीत शिरूरची जागा अजित पवार गटाला मिळण्याचा दावा केला जातोय अशी बातमी पुढे यायला लागली. त्यानंतर विलास लांडे आणि प्रदीप कंद हे दोन तगडे उमेदवार अजितदादांकडे असंही बोललं गेलं. म्हणजेच काय तर शिवाजीराव यांचा पत्ता कट इथून होऊ शकतो. shinde गटाकडे येऊन त्यांचा फायदा न झाल्यामुळं ते कदाचित ठाकरे गटाकडे परत जाऊ शकतात. पुढचं नाव म्हणजे आनंदराव अडसूळ. 2019 मध्ये नवनीत राणा या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर खासदार म्हणून संसदेत पोहोचल्या. त्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघातून आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला. यावेळी आनंदराव अडसूळ या जागेवरून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, मात्र त्यांचा हिरमोड होणार असल्याचं चित्र एक निर्माण झालंय. आनंदराव अडसूळ म्हणाले की 8 दिवसांपासून अमरावती लोकसभा मतदारसंघ युतीत शिवसेनेकडेच राहिला आहे. भाजप शिवसेनेची युती आजही कायम आहे. 8 निवडणुकांपासून अमरावती लोकसभा मतदारसंघ युतीत शिवसेनेकडेच राहिला आहे. भाजप शिवसेनेची युती आजही कायम आहे. अमरावती लोकसभेची जागा भाजपची कधीच नव्हती, ती आमचीच जागा आहे. अडसूळ असंही म्हणाले की खरी शिवसेना नाव, पक्ष, चिन्ह सर्व आमच्याकडे, त्यामुळे आम्ही हा दावा सोडणार नाही. एक वेळ राजकारण सोडू पण नवनीत राणांचा प्रचार करणार नाही आणि तशी वेळच येणार नाही असं त्यांनी म्हटलं जरी असलं तरी नवनीत राणा यांना भाजपाच्या गोटातून भाजप पक्षाकडून तिकीट देण्यात येणार आहे अशी एक बातमी सगळीकडे पसरती. अशामध्ये जर ते खरं जर असेल तर अडसूळ यांना ठाकरेंशिवाय पर्याय राहणार नाही अशी एक चर्चा आहे असं बोलल्या जात आहे. या सगळ्या नेत्यांबद्दल आपल्याला काय वाटतं? या सगळे नेते ठाकरे गटात पुन्हा जाऊ शकतात का? याबद्दल आपलं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा.